आज तुम्ही निषेध केलेला आहे प्रणिती शिंदेच्या बॅनरला जोडे मारलेले आहेत काय कारण काय सांगा गद्दार प्रणिती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केला आहे त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी नाही तर ही जी काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परमिशिंदसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअक्ली माणसं आहेत ही गद्दार परिणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार त्यात वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडं मागणार आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवळ तवा याला ठेचून काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतली यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय ए तुम्हाला सांगतोय परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफा देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परनीती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर कुपसलाय हिला आता वेजा मोजल्यासाठी परतफेड करणार आणि परणित शिंदे दम आहे ना इथन पुढे हिच्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच जावं हो, प्रणित शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी आडून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही काय नक्की का मी या संदर्भामध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोललो असतो महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे ही विश्वासघातकी आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्या मधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा इसका दाखवल्याशी सोडणार आहे अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेला आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परदित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्या सारख्याला एकत घ्या बसलेला आहे बरोबर आहे आणि या माध्यमातून आता यांना आहे तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जोर मिळाल्या नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष देखील करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नवं तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं फक्त उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून परिणिती शिंदे तुम्ही खासदार झालात तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं पण तुम्हाला बरं केलं तुम्ही वेळेत केला इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे आता तुम्ही सपनात खासदार की बघा सपना आता घोड्यांमध्ये जवळ पुढच्या रन ह्याच्यामध्ये तुम्ही जी जी काम कराल जसं वागा तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही गद्दार परनीती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवन ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परमिश शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअकली माणसं गद्दार कारण या परिणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार त्यात वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवाय तव्हा याला ठेचून तो, तो काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतली यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय ए तुम्हाला सांगतोय परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफा देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर कपसलाय हिला आता वेजा मोदला साठी करणार आणि परणित शिंदे दम आहे ना इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच जावं प्रणित शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी आडून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही काय नक्की आ... मी या संदर्भामध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितले आहे वरिष्ठांच्या कानावर घातलेला आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं या आता हिला खूप काय बोललो असतो महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे ही विश्वासघातकी आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्या मधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा इसका असे सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेलं आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परदित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्या सारख्याला घ्या बसलेला आहे बरोबर आहे आणि या माध्यमातून आता यांना विचारायचं तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जीवावर मिळाल्या नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नव्ह तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं फक्त उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून परिणिती शिंदे तुम्ही खासदार धरात तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं पण तुम्हाला बरं केलं तुम्ही वेळच केला इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे आता तुम्ही सपनात खासदार की बघा सपनात आता घोडा मैदा जवळ पुढच्या रन तुम्ही जी जी काम कराल जसं वागा तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही गद्दार परिणीती शिंदे यांनी शिवसैनी सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केला आहे त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी नाही तर जी काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परमि शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअकली माणसं कारण या परिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकडं खासदार केला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार त्यात वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवळ तवा याला ठेचून तो, तो काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतो यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय ए तुम्हाला सांगतोय परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफा देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परनीती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर कपलाय हिला आता वेजा मोदल्यासाठी परतफेड करणार आणि प्रणित शिंदे डम आहे ना इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरून जावं प्रणित शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी आडून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही काय नक्की आ... मी या संदर्भामध्ये काँग्रेसने कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाड केली आहे सर्व सांगितले आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसाने कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोललो असत महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायचे ही लायकीची नाही आहे ही विश्वासघातकी आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदे विश्वास ठेवू नका परंतु आमच्या मधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा इसका दाखवल्याशी सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेला आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय का, कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परदित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्या सारख्याला इकत घ्या बसलेला आहे बस बरोबर आहे आणि या माध्यमातून आता यांना विचारायचं तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जेव्हा मिळाल्या नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नव्ह तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं फक्त उद्धव ठाकरे साहेबांना तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून परिणिती शिंदे तुम्ही खासदार झालात तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं पण तुम्हाला बरं केलं तुम्ही वेळच केला इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे आता तुम्ही सपनात खासदार की बघा सपना आता घोडा मैदा जवळ पुढच्या रन त्याच्यामध्ये तुम्ही जी जी कामं कराल जसं वागा तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही गद्दार परनीती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो ह्या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परमजित शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअक्ली माणसं कारण या परिती शिंदेनं भाजप कडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागण्या आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवळ तवा याला ठेचून तो, तो, काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतो यांना वाटत असेल की आपण माघार घेतोय ए तुम्हाला सांगतो परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफा देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर बसलाय हिला आता वेजा मोदला परतफेड करणार आणि प्रणित शिंदे दम आहे ना इथन पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच जावं प्रणित शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही या का मी या संदर्भामध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितले परिणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोललो असत महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे ही विश्वासघातकी आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारी साहेबांनी सांगितलं होतं की परनिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्या मधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा इसका दाखवल्याशी सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेला आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परदित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्या इकत घ्यायचं बसलेला आहे बरोबर आहे आणि या माध्यमातून आता यांना आहे तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसा खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जोर मिळाल्या नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नवं तर, तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं फक्त उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून परिणिती शिंदे तुम्ही खासदार झालात तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं पण तुम्हाला बरं केलं तुम्ही वेळेत केला इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे आता तुम्ही सपनात खासदार की बघा सपना आता घोडा मैदा जवळ पुढच्या रन ह्याच्यामध्ये तुम्ही जी जी काम कराल जसं वागा तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही गद्दार परनीती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परदित शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअक्ली माणसं कारण या परिणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकड खासदारकीला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार त्यात वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागण्या आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवायतवा याला ठेचून तो, तो काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतोय यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय ए तुम्हाला सांगतोय परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफाल देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परनीती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर कुपसला हिला आता वेजा मोजल्यासाठी परतफेड करणार आणि प्रणित शिंदे दम आहे ना इथनं पुढे ज्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरून जावं प्रणित शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी आडून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही काय नक्की अहवाल आहे का। मी या संदर्भामध्ये काँग्रेसने कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेला आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोललो असत महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे ही विश्वासघातकी आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदे विश्वास ठेवू नका परंतु आमच्या मधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा इसका दाखवल्याशी सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेलं आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परनित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्यासारख्याला एकत घ्या बसलेला आहे बरोबर आहे आणि या माध्यमातून आता यांना विचारायचं तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जेव्हा मिळाल्या नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नवं तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं फक्त उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून परिणिती शिंदे तुम्ही खासदार धरात तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं पण तुम्हाला बरं केलं तुम्ही वेळेत केला इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे आता तुम्ही सपनात खासदार की बघा सपना आता घोडान मैदा जवळ पुढच्या रन ह्याच्यात मध्ये तुम्ही जी जी काम कराल जसं वागाल तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही गद्दार परनीती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो ह्या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परमजित शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअक्ली माणसं गद्दार आहे ती कारण या परिणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार